ते सोनं पिकविल्यासारखं पिकेल. आज मॅडम ह्या ठिकाणी फक्त दोनच अधिकारी जगतात ह्या ठिकाणी. आता ह्या 35 कुटुंबाचं जर असं संरक्षण झालं असतं तर खरंच मॅडम त्या काळे साहेबासारखंच, तुमचं नाव काळे साहेब हमेशा काढत असतो तुम्ही, तसं मॅडम हे आता एक आमची अशी एक इच्छा आहे की मॅडम आम्हाला हेतू तुम्ही असं उचलून फेकायला आम्हाला कुठं ना कुठेतरी आम्हाला स्थायी करा मग.
नाही, त्याच्यामध्ये कसं माहिती आहे
तुम्ही उचलून कुठं फेकतोय तुम्हाला त्यासाठी असा शब्द वापरू नका.
हां
तुम्हाला सगळं आधी नियमानुसार एक्सप्लेन केलं, असं उचलून वगैरे फेकत नाही.
हां
आता तुमचं जे रितसर असेल ना, आपली काही अर्ज असेल ना तुमच्या पुनर्वसनासंदर्भातला वगैरे, तुम्ही तसं रितसर लेखी देऊन सबमिट करा.
नाही, त्याच्यामध्ये ह्यांना शेती नसल्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेती स्वावलंबन म्हणून जी योजना आहे
त्याच्यावर नियमानुसार आपण बघू काय करतो. तसं काही हे नाही आहे. हां, म्हणजे कृषी
हा.
ती पण योजना आहे, तुम्हाला शेती मिळते वगैरे सगळं.
विभाग असेल, कुठल्याही असेल, तसं रितसर एक लेखी की असं असं त्याच्यात असं
म्हणजे तुम्ही तुमच्या ज्या
हे
चुकीचं आलं ना की आम्हाला काढून टाकलं वगैरे.
गावात राहताय त्या गावामध्ये तुम्हाला विकत घ्यायची असेल तर.
ठीक आहे मॅडम, आम्ही काय करतो इथं तुम्हाला बी काय त्रास देऊन काय फायदा नाही. आम्ही ऑफिसला सध्या तुमची गाडी घेऊन जाऊ.
आमची माझी गाडी घेऊन काय करणार?
नाही, आम्हाला कायदेशीर तुम्ही थोडं आम्हाला एक मार्गदर्शन असं करा की हे तुमचं चुकीचं झालं आणि हे आता हायकोर्टाचा निकाल असून सुद्धा ते लबाड आता लबाड ठरल्यासारखं झालं.
नाही, ऐका ना, ऐका ना. नाही, आता काय करा, तुमचं जे काही म्हणणं असेल ना ते तुम्ही लेखी रितसर जे काही तुमची मागणी आहे किंवा जो ग्रीव्हन्स आहे काय, आता आम्ही तर तुम्हाला नियमानुसार एक्सप्लेन केलं, सगळ्या विभागांनी केलं.
हां हां हो हो
तुम्ही जिल्हाधिकारी सरांना एक पत्र द्या, वाटलं तर तुमच्या यांची काहीतरी एखादी आपल्याला बैठक लावता येईल.
हो मॅडम, हो मॅडम,
हे असं नुसतंच ऑफिसला येऊन बसणं काही पॉईंट नाही. त्याच्यामध्ये तुमचे काही गैरसमज अजूनही असतील, आम्ही तो प्रयत्न केला, सगळे तुम्हाला सातबारा दाखवला, कमिशनर ऑफिसचा दाखवलं, तुमचे प्रतिनिधी असतील, काळे साहेब असतील कोणते, आपण कलेक्टर सरांसोबत त्यांची बैठक, कलेक्टर सरांकडेच अर्ज करा तुम्ही आता.
केलं
म्हणजे उगाचच नाही तर नुसतं बसून त्याला काही होणार नाही.
नाही नाही ते
त्याला काहीतरी जर आपल्याला तोडगा काढायचा ना त्याच्यातून, तर त्याला बसून मग नियमामध्ये कुठलं, आता ही तर प्रक्रिया काही नियमबाह्य झालेली नाही कुठली. आता उगीच आपण म्हणण्यात अर्थ नाही की काही नियमबाह्य झालं. जे काही आहे ते तुमच्यासमोर सगळे कागदपत्र दाखवून तुम्हाला समजावूनच झालं, बरोबर आहे.
हो
कृषी विभागाचं नाव आहे सातबारा. आता याच्या पलीकडे जो तुमचा विषय आहे काळजीचा की पुनर्वसनासंदर्भात काही योजना आहेत का, किंवा कुठं काही वेलफेअर योजना आहेत का, कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल, ग्रामविकास विभाग असेल, सगळ्या डिपार्टमेंट हेडला जिल्हाधिकारी सर बोलवतील. पारधी महासंघाचे कोण प्रतिनिधी असतील त्यांनाही बोलवा तिथं, आणि तिथं आपण काहीतरी चांगलं पॉझिटिव्ह चर्चा करू त्याच्यामध्ये.
हो येस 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 ठीक आहे.
याच्यामध्ये म्हणजे तसं हे नको, विषय नको भरकटायला ते सगळे.
हाती धरला मॅडम, त्याच्याबद्दल आमचं मतभेद म्हणून आणि सर आहे ते सरांना आपण त्रास दिला नाही जे हां हां
नाही दिलं, तुम्ही सहकार्य केलं ना सगळ्यांनी. तुम्ही हे अतिक्रमण काढण्यामध्ये तुम्ही, आम्ही काहीच शांततेने बसलो ना, यांना सुद्धा त्यांनी कुठली काही दमदाटी केली नाही काढताना, कुठलाही फोर्सचा वापर केला नाही, कुठल्याही सामानाला नुकसान केलं नाही, नियमानुसार काढलं त्यांनी आणि तुम्ही सहकार्य केलं सगळ्यांनी.
नाही बरोबर.
आता फक्त यांना कसं राहतं की यांना SP ऑफिसला रिपोर्ट करावं लागतं, तर तुम्हाला ते कसं प्रोसिजर आहे, तुम्हाला नेमकं कसं अपेक्षित आहे आता ते सांगू.
नाही तर सामान पूर्ण सगळं खाली व्हायला पाहिजे ना.
तुम्हाला तसं तुम्ही, आम्ही जसं तुम्हाला सहकार्य केले तसं
नाही, ते घेऊन जाणार आहेत ते
घे
तुम्ही आम्हाला करा सहकार्य.
सामान, हे सामान
सर घेऊन सर तुम्हाला ऐका ना सर,
सांगितलं मी मावशी त्यांना सांगितलं.
नेतो म्हणा.
सर तुम्हाला हां.
तो पण तुम्हाला बंदोबस्त विड्रॉ करता येणार, लक्षात ठेवा.
हो, बरोबर आहे.
पूर्ण सामान गेले, त्यांना काय मदत पाहिजे, मदत त्यांना आपण करूया.
आता घेऊन जावं लागेल तुम्हाला.
सर, मी रिक्षा बोलून मी सगळं ते घेऊन जायची व्यवस्था करतो साहेब.
बोलवा बोलवा, त्याशिवाय आमचे लोक जाणार नाहीत, लक्षात ठेवा.
रिपोर्ट करावा लागतो SP sir.
आणि
त्यावेळेस
हे तर पूर्ण करून
आणि
आमचं होणार नाही.
कृषी विभागाला परत रिपोर्ट द्यायचा कलेक्टर साहेबांना.
साहेबांना जाताना सुद्धा सामान घेऊन जाताना साहेबांना थोडी असं जाऊ देणार आहेत.
कलेक्टर साहेबांना रिपोर्ट करायचा आहे, लक्षात ठेवा.
आम्ही जाईपर्यंत तर साहेब इथं थांबणार आहेत ना.
कृषी विभागाचा त्यांना रिपोर्ट करायला लागतो
आम्ही
नाही, आपल्याला
सगळं पूर्ण
तसं हे करायचं
आज मी
आता लगेच
असलं तर
एकटाच नाही, पोलीस
घ्या.
तुम्हाला झोपड्यात आम्ही पडू दिल्या नसत्या.
स्टेशन नाही, सगळ्या बाहेरनं बंदोबस्त आलेला आहे. मॅडम पण आलेले आहेत,
रिक्षा बोला, रिक्षा बोलवून घ्या पडदेशी.
नाही, पण काल काल सर तुम्ही बोलला त्याच्याप्रमाणे आम्ही वागलो ना.
तहसीलदार मॅडम पण आले. नाही नाही, वागलं.
हां,
कुठं सोडायचं का तुम्हाला? ट्रॅक्टर देऊ दे काय तुम्हाला?
आणि जातो आम्ही.
ते बी सांग, ते आम्ही मदत करू.
तुम्हाला रिक्षाच्या ऐवजी ट्रॅक्टर देतो तुम्हाला.
झाले, सरकार अशी मेहरबानी झाली आमच्यावर.
तसं नाही, असं नाही आहे. तुम्ही माणसं, आम्हाला कळतंय त्याचं.
हे निगेटिव्ह याच्यात घ्यायचं काही प्रयोजन नाही.
पॉझिटिव्ह घेऊया आपण आणि त्यातनं काय मार्ग काढूया त्यात.
हां.
आता अजून ही एक कार्यवाही जी काही ती नियमानुसार झाली, पण याच्या पलीकडं कुठल्या आपण वेलफेअर योजनेमध्ये बसू शकतो का? आपण बैठक लावू ना, सगळे सर्व संबंधित लोकांना बोलू.
हो ना मॅडम. हो मॅडम.
फक्त आपण गर्दी करून बसलो ना, त्यातून काही निष्पन्न होत नाही.
होणार नाही.
तुमचे जे काही दोघं तिघं जण आहे, काळे साहेब आहेत, महासंघाचे लोक आहेत, ते प्रतिनिधी, आपण सरांची वेळ घेऊन बैठक लावू, सगळ्या डिपार्टमेंटच्या लोकांना बोलू की अजून कुठल्या काही योजना, अजून तुमचे काही कायदेशीर काही अडचणी असतील ते तिथं सगळं शेअर करू.
ठीक आहे.
असं थोडंसं तुम्ही सहकार्य करा त्यांना पोलीस प्रशासनाला.
लेकरं चालू.
नाही.
चला बोला, रिक्षा.